तू कर, तू कर, व्यायाम कर. हा कर. ताबक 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 ताबक, तुझं पाय बाबा.
हो असं.
कर ते तसं कर. हा कर. असं नाही, मम्मी सोबत जा आणि कर जा. हॅलो गायस, स्वागत आहे माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. मी आता येलोय मित्राच्या भावाच्या लग्नाक जरा वरातीक नाचान. घामाघूम तर झालंच असं. घराकडे येऊन बघतंय तर काय, आमची भाची आपल्या आवशीबरोबर डान्स करता. डान्स म्हणजे काय, व्यायाम करता. आणि माझी बहीण तो <laughs> आपला तोंड लपवून येता जोक बसा. म्हणजे माझ्या बहिणीचा असा झाला की सकाळी खाखा खाखा खायचा आणि रात्री व्यायाम करायचो, आपला पोट कमी करू.
ह्या बोलायची गरज नाही लोकांना कळता.
लोकांका काय आणि चेडू बघा.
ह्या बोलायची गरज नाही हा. लोकांना कळता लहान.
<laughs> भाजी आमची क्लिप लावतात, क्लिप ठेवल्या डोक्यावर. त्याच्या डोक्यात केस नाही, डोक्यात केस नाही तरी क्लिप लावता.
काय नाव दिसली.
आणि आमची बहीण व्यायाम करता आपला जिरवच्यासाठी. बाबू क्लिप दे बाबू. ह्याचा तोंड बघल्यावरती दिवस एकदम हसत जाता पोराचं माझ्या भाची याचो.
ए,
आमची दुसरी बहीण पण रगडूक बसली हा, पण ता काय व्यायाम करणार नाही, त्याचा विषय जाणार ना व्यायामाचो.
डान्स असं. आम्ही एक वर्षानंतर करणार व्यायाम.
भाची माझ्या पाणी खाल्यान आणि आता त्याका ठसको लागता. पाणी ठेवलेलं तर उपडी केल्या. आता बघ कसा खोकान दाखवता.
तू
बघ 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 पाणी बघ. पोर एका जाग्यावर धड बसायचा ना.
काय काय
आमच्या बहिणीचो व्यायाम. हा बाबा तू कर, तू कर, तू कर, व्यायाम कर. हा कर. ताबक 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 ताबक, तुझं पाय बाबा.
हो असं.
कर ते तसं कर. हा कर. असं नाही, मम्मी सोबत जा आणि कर जा. तिकडे जा आणि कर.
तुझा पाठीचं काढू नका व्हिडिओ, बॅकग्राऊंड दिसता.
नाही गो बाय दिसणार तुझं. बाबू जा, काढ जा जा. ए तिकडे जा निकल जा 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 तिकडे जा निकल. ओय पोरा बाबू गो तडे जा निकल जा जा. ओय नीतू तिकडे जा निकल जा जा.
असं मला बघ
कर नीतू,
नीतू, हे बघ असं. नीतू, हे बिट्टू बिट्टू
कर कर. <laughs> हा
काय करणार?
कागद नको खाऊ. हो कागद घे तृप्ती द्यायच्या अण्णा.
शी
भरपूर जाड झालं.
जाड झालंच ती एमएल ते व्यायाम करणंच नाही रे.
हल्लीच जाड झालंय काय?
नाही, नमस्कार नाही करणार.
पहिले जरा कमी होतच ते, आता जरा माका वाटतं झालंस. ए
नाही, त्या दिवशी येईलच ना तर काहीतरीच वाढ.
ठेव आतमध्ये.
बाकीच्या शर्ट मध्ये वगैरे तुका आम्ही बघू नाही कधी. काय?
ए.
कोणाची?